आज धाराशिव मध्ये सकल समा मराठा समाजाच्या वतीने बैठक घेण्यात आली ही बैठक नेमकी कशासाठी घेतली काय प्रयोजन होतं हे आपण आज जाणून घेणार आहोत काय बैठक झाली धाराशिवमध्ये मराठा समाजाची काय बैठक नेमकी कशासाठी झाली बैठक बैठक आज सकल मराठा समाज व सर्व पक्षीय यांनी बैठक घेतलेली होती संतोष देशमुख स्वर्गीय संतोष देशमुख यांच्यावर कुर्तेनं जी हत्या झाली त्यांची तर त्या संदर्भात धाराशिव जिल्ह्यामध्ये मुखमोर्चाचं आयोजन आहे आणि त्याचबरोबर परभणी येथील सूर्यवंशी यांचीही सोमनाथ सूर्यवंशी यांचीही हत्या झालेली आहे तर त्यांच्या दोघांच्या म्हणजे विषयासाठी आम्ही आज धाराशिव जिल्ह्याच्या वतीनं म बैठकीचं आयोजन केलं होतं आणि त्या बैठकीमध्ये अकरा तारखेला अकरा जानेवारीला मोर्चा धाराशिव या ठिकाणून निघणार आहे जिजाऊ चौक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि कलेक्टर ऑफिस या मार्गे सकाळी दहा वाजता या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे काल परभणी ते मोर्चा झाला मोर्चामध्ये मनोज जारांगे पाटील यांनी सांगितले की त्यांनी थेट धनंजय मुंडे यांच्यावरती आरोप करून त्यांना इशारा दिलाय की इथून पुढे जर देशमुख कुटुंबियांना त्रास झाला तर आम्ही धनंजय मुंडे यांना रस्त्यावर फिरू देणार नाही आपलं का आपण कसं पाहता याच्याकडे मराठा समाजाने आता ठाम निश्चय केलेला आहे की जवाब जबाब पत्तरचे मिळेल का येणाऱ्या काळात मराठा समाजावर अन्याय झाला तर हा या मराठ्यांची एकजूट करून आम्ही ही त्याच पद्धतीने त्यांना उत्तर देण्याचं ठरवलेलं आहे काय नेमकं काय असणार का, आहे तुमचं आता सांगितलं तुम्हाला इटका जेव्हा पत्तरचे मेले का ते काळ आणि वेळ सांगाल वेट अँड वॉच त्यांनी बीड इकडे परभणी आणि इकडे दारश जिल्हा जर यांनी असाच त्रास दिला तर घरात घुसून मारायचं असं देखील त्यांनी वक्तव्य केलं या वक्तव्याकडे आपण कसं पाहताय त्यांचा आदेश आपण पाळणार का मराठा समाजाने आतापर्यंत शांततेची भूमिका घेतलेली आहे कायद्याचं पालन केलेलं आहे पर दुसऱ्या जातीचं जर याचं पालन करत नसेल तर मराठा ही काय बांधील राहण्याची गरज नाही आम्ही त्या ठिकाणी इटका जॉब पथरशे मिलेगा या पद्धतीने काम करू भविष्यात जर धाराशिव जिल्ह्याचा पालकमंत्री या दोन्ही बहीण भावापैकी एकेकडे आलं तर आपली काय भूमिका असणार आहे मराठा समाज या दोन्ही बहीण भावाला पालकमंत्री देऊ नये म्हणून आम्ही मागणी करतोय आणि त्यानंतरही जर या ठिकाणी जर त्यांना पालकमंत्री दिलं तर सरकारला हे न परवडणार असेल कारण की आम्ही जातीवादी लोकांना आमच्या जा जिल्ह्यामध्ये प्रवेश करू देणार नाही ज्याने आमच्या या भावंडांना क्रूरतेनं मारलं आणि त्याच लोकांना जर हे सरकार आमच्या इथं पालकमंत्री म्हणून देत असेल तर ते आम्ही कधीही या जिल्ह्यातला मराठा समाज सहन करणार नाही आणि हे यामधून आज सरकारला आम्ही इशारा देतो आहे त्यांना पालकमंत्री नवं त्यांना मंत्रीपदावरूनच काढा अशी आमची समाजाची ठाम मागणी असताना ते न करता जर तुम्ही पालकमंत्री देत असाल तर या मराठा समाजाच्या भावनेशी तुम्ही खेळ करताय अशा बधीचा मेसेज या महाराष्ट्रामध्ये इथून जाईल म्हणून आम्ही हे यांचा कट किंवा यांची जे पालकमंत्री पद देणार आहेत ते उधळून लावण्याचा सुद्धा भविष्यात प्रयत्न करू आणि उद्याच्या मोर्चामध्ये ते तुम्हाला दिसूनच येईल अकरा तारखेचा मोर्चा भव्य दिव्य प्रमाणात या मराठा समाजाचा त्याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशीच्या सर्वच बांधवांचा या जिल्ह्यामध्ये म मोठ्या प्रमाणात होईल पंचवीस तारखेला जो अंतरावली सराट आहे ते परत उपोषणाला रद्द दादा त्या संदर्भात आपलं काय नियोजन झालेलं आहे बैठकी बैठकीमध्ये तोही निर्णय झालेला आहे सामुदायिक पंचवीस तारखेला जे उपोषणाचं आहे तर त्या जिल्ह्यातून जी जास्तीत जास्त मोठ्या युवक हा तर बसणार आहेत तर त्याच्यामध्ये एक निर्णय आमचा झालेला आहे आहे त्याच्यामध्ये होणार का आणखीन तर तशी चर्चा झालेली नाही पण आम्ही घेण्याचा प्रयत्न करत आहोत कारण मोर्चाला मनोज दादा येणारच आहेत निश्चितच मनोज जरांगे पाटील हा जो आदेश देतील तो आमच्यासाठी मान्य असेल व भविष्यात जर मुंडे बंधू भगिनीला जर जिल्ह्याचं पालकमंत्री पद दिलं तर त्याला आमचा विरोध असणार आहे अशी येथील मराठा समाजाची भूमिका आहे